नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. अपघाताला कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न म्हणतात म्हणजे सुप्रिया सुळेंना बारामतीचा पराभव दिसतोय, सुनील तटकरेंचं मोठं विधान. मोदी दहा वर्षात जग फिरून आले, पण उद्धव साहेब लंडनला गेले तर त्यांच्या पोटात दुखतंय, सुनील राऊतांचा आशिष शेलारांवर पलटवार. सहाव्या टप्प्यात संध्याकाळी पाच पर्यंत सत्तावन्न टक्के मतदान. बच्चू कडूंचं वक्तव्य, गुवाहाटीला जाण्यापूर्वी मी उद्धव ठाकरेंना फोन केला होता, पण त्यांची बोलण्याची मानसिकता नव्हती. डोंबिवलीत आग लागलेल्या त्या कंपनीला प्रदूषण नियंत्रण मंडळाची नोटीस, उत्पादन बंद करण्याचे आदेश. समोर कोण आहे याचा मी विचार करत नाही, मुंबई पदवीधर मतदारसंघात उमेदवारी जाहीर होताच अनिल परबांचं मोठं विधान. आशिष शेलारांची उद्धव ठाकरेंवर बोचरी टीका, म्हणाले Udhav Thackeray यांनी लंडनमधील नालेसफाईचे आकडे दाखवावेत. Railway तील फुकट्या प्रवाशांवर दंडात्मक कारवाई, एसी लोकलमध्ये टीसींचे दोन विशेष पथक तैनात. Maharashtra Board कडून दहावीच्या निकालाची तारीख जाहीर, सत्तावीस मेला लागणार निकाल. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.